नमस्कार, मी दीप्ती, दीप्तीज मॅजिक मसालामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. बाळंतिणीचा विशेष आहार भाग 5मध्ये आज आपण बघणार आहे बाळंतिणीला रोज दिली गेलीच पाहिजे अशी बाजरीची पिठवणी किंवा याला पेज सुद्धा म्हणतात. स्तनपान करणाऱ्या आईला किंवा बाळंतिणीला बाजरीची पेज किंवा पिठवणी देणं का गरजेचं असतं? याच्यामुळे एकतर बाळंतिणीला किंवा स्तनपान करणाऱ्या आईला भरपूर प्रमाणामध्ये दूध उतरतं. तसंच गरम गरम आणि पातळ पेज दिल्याने वातसुद्धा अगदी शांत होण्यासाठी किंवा कमी होण्यासाठी मदत होते. म्हणून अशी बाजरीची पेज किंवा पिठवणी रोजच्या रोज बाळंतिणीला दिवसातून एकदा तरी दिली गेलीच पाहिजे. बाळंतीण स्पेशल आहाराच्या 4 भागांच्या रेसिपीच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आय बटनवरती दिलेल्या आहेत, तिथे तुम्ही चेक करू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. एक कढई गॅसवरती गरम करून घेतलेली आहे. आता गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आहे आणि 1 टीस्पून गावठी तूप याच्यामध्ये घ्यायचं आहे. तुम्ही नॉर्मल तेल वापरलं तरीसुद्धा चालेल, फक्त इथे मोहरीचं तेल वापरायचं नाही. त्याच्यानंतर तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून बाजरीचं पीठ घालायचं आहे आणि अगदी मंद आचेवरती आपण हे चांगलं तांबूस कलरचं होईपर्यंत छान भाजून घेणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता पीठ अगदी छान भाजून झालेलं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये ते काढून घ्यायचं आहे. आता परत त्याच कढईमध्ये आपण परत 1 टीस्पून गावठी तूप घालणार आहे आणि अर्धा टीस्पून जिरे घालायचे आहे. जिरे छान मंद आचेवरती आपण चांगले तडतडून घेणार आहेत आणि जिरे चांगले तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये साधारणतः 300 ml पाणी घालायचं आहे. आता पाण्याला चांगली उकळी आणायची आहे आणि चवीप्रमाणे किंवा साधारणतः आपण 3 टेबलस्पून गूळ याच्यामध्ये घालायचा आहे. इथे गावठी गूळच मी वापरलेला आहे, त्याने सुद्धा तुमच्या पेजला खूप छान टेस्ट येणार आहे. अगदी चिमूटभर सैंधव मीठ इथे घालायचं आहे. आता इथे पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, गूळ सुद्धा छान विरघळलेला आहे. त्यानंतर बाजरीचं भाजलेलं जे पीठ होतं त्याच्यामध्ये साधारणतः 3-4 चमचे पाणी घालायचं आहे आणि चांगल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि ते याच्यामध्ये आता चांगलं कालवून घालायचं आहे. तर गॅस मंदच ठेवायचा आहे आणि पाण्यामध्ये पीठ घातल्यानंतर लगेचच हे आता चांगलं सतत ढवळून ढवळून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मंद आचेवरती आपल्याला याला चांगली उकळी आणायची आहे. इथे तुम्ही बघू शकताय चांगली उकळी आलेली आहे, पण अजून सुद्धा हे थोडं कच्चं आहे, त्याच्यामुळे आपण हे अजून शिजवून घेणार आहे. आता ही पूर्ण रेसिपी बनवण्यासाठी साधारणतः फक्त 8 ते 10 मिनिटं कालावधी लागतो. इथे तुम्ही बघू शकता साधारणतः आता 10 मिनिटं होत आलेली आहेत आणि मिश्रण आपलं चांगलं घट्ट झालेलं आहे, पेज चांगली घट्ट झालेली आहे. गॅसची फ्लेम आता बंद करायची आहे. इथे आपली बाजरीची पेज किंवा पिठवणी तयार झालेली आहे. बाळंतिणीच्या शरीरात झालेली झीज म्हणा किंवा जो थकवा आलेला असतो तो लवकरात लवकर भरून निघेल. आता इथे पातळ पेज केलेली आहे आपण, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घट्ट सुद्धा बनवू शकता, ड्रायफ्रूट सुद्धा याच्यामध्ये घालू शकतात. तेव्हा फ्रेंड्स, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.